मित्रांनो, दीर्घकाळ गुंतवणूकदार म्हणून आपण जो पोर्टफोलिओ बनवला आहे त्या पोर्टफोलिओमधील काही कंपन्या जर मार्केट पडलं तर मायनस होत असतील, आपले पैसे गेले असं आपल्याला वाटत असेल, आपण शंभर रुपयाला खरेदी केली असेल तर ते नव्वद रुपयाला आला असेल तर आपले दहा रुपये गेले असं आपल्याला वाटत असेल, पण घाबरण्याची गरज नाही. आपण फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपन्या खरेदी केल्या आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण त्या डिस्काउंटवर असल्यावर खरेदी केलेल्या आहेत. पंधरा वीस टक्केवरून जेव्हा डिस्काउंट आहे त्यावेळेस खरेदी केलेल्या आहेत. त्यामुळं त्या कंपन्या फ पहिल्याच अंडर व्हॅल्यूड आहेत आणि त्या जास्त पडणार नाहीत. ज्या की ओव्हर व्हॅल्यूड कंपन्या असतील तर त्या जास्त पडतात. त्यामुळं घाबरण्याची गरज नाही, आपले पैसे कुठेही जाणार नाहीत. धीर धरा, मार्केटला वेळ द्या, मार्केट आपला पैसा जरूर बनवून देईल. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चार कंपन्या बघणार आहोत, पण त्याच्या आधी आपण आजचं मार्केट बघू. हळूहळू मार्केट हे वर जात असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तीनशे एकोणपन्नास अंकाची वाढ आहे बी एस सी सेन्सेक्समध्ये. निफ्टी फिफ्टीमध्ये नव्याण्णव अंकाची वाढ आहे. निफ्टी बँकमध्ये आठ अंकाची वाढ आहे. तर निफ्टी मिड कॅप हंड्रेडमध्ये दोनशे बासष्ट अंकाची घसरण आपल्याला पाहायला मिळते. आज शेअर बाजारात एकोणतीस ऑगस्टमध्ये नवा इतिहास घडला. अत्यंत अस्थिर व्यवहारादरम्यान सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही उच्च पातळीवर बंद झाले. तथापि मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागामध्ये जोरदार प्रॉफिट बुकिंग दिसून आले. म्हणजे मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर आज पडलेले पाहायला मिळतात, परंतु सेन्सेक्स आणि निफ्टी फिफ्टी हे दोन्हीही उच्च पातळीवर बंद झालेले आहेत. B S C mid cap निर्देशांक पॉईंट सत्तावीस टक्क्यांनी घसरला आणि स्मॉल कॅप निर्देशांक पॉईंट सत्तर टक्क्यांनी घसरला. आजच्या व्यवहारादरम्यान तेल, वायू, एफ एम सी जी, दूरसंचार आणि I T समभाग समभागामध्ये मोठी वाढ दिसून आली. मात्र दुसरीकडे वीज, धातू, कमोडिटी आणि औद्योगिक समभाग घसरलेले पाहायला मिळत आहेत. आज आपण ज्या कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे ऑलेक्ट्रा ग्रीनटेक. पंधराशे एकोणसत्तरवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जे आहे ते बारा हजार आठशे करोडचं मार्केट कॅप आहे आणि पी जर पाहिला तर एकशे छप्पनचा पी आपल्याला हा जास्त दिसतोय. आर ओ सी चौदा पॉईंट आठ, आर ओ ई आठ पॉईंट शहात्तर आणि फेस व्हॅल्यू चारची आहे. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर तेवीस पॉईंट सातची आणि प्रमोटर होल्डिंग पन्नासची पाहायला मिळते. ई पी एस वाढलेले आहेत ह्या कंपनीचे. जरी पी आपल्याला जास्त दिसत असाल तरीही मीडियन पी जो आहे कंपनीचा तो पहिलाच एकशे त्रेपन्न आहे आणि कंपनी तिथंच ट्रेड करत आहे. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही किंवा कंपनी महाग भेटते असं गरज नाही, कारण ग्रीन एनर्जीमध्ये काम करणारी ही कंपनी जी आहे ती ई व्ही बस तयार करते, त्यामुळं पुढेही हिला काम मिळणार आहे आणि हिचा प्रॉफिट वाढणार आहे. त्यामुळं घाबरण्याची गरज नाही का पी जास्त आहे आणि पी कमी होण्याची जर वाट बघितली तर कंपनी आपल्या हातातून जाऊ शकते. ई पी एस बघू शकता चांगले वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. ह्या कंपनीचं सेल जर पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आपण बघू शकतो.
सत्तर करोडचे सेल्स आहेत, बाराशे बावन्न करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट दोन करोडचं पंच्याऐंशी करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही जो ग्रोथ जर पाहिली तर आपल्याला चांगली पाहायला मिळते आणि प्रॉफिट ग्रोथ तीन वर्षाची तर ट्रिपल डिजिट आहे. त्यामुळे ही कंपनी आपल्याला भविष्यात म मध्येही पैसा बनवून देऊ शकते, कारण कंपनी भविष्यातही चालणार आहे. दहा वर्षाचा सी ए जी आर जो गुंतवणूकदाराला पैसे किती बनवून दिले तर दहा वर्षाचा पासष्ट टक्क्याचा सी ए जी आर आहे. अठ्ठावन्नचा जर दिला तर एका लाखाचे दहा वर्षामध्ये एक कोटी रुपये होतात. तर त्याच्याही पुढं ह्या कंपनीनं पैसा बनवून दिलेला आहे आणि ही कंपनी सध्या आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे आणि अंडर व्हॅल्यूड मिळत आहे. पाच वर्षाचा सत्तावन्न टक्के, तीन वर्षाचा चौऱ्याहत्तर आणि चालू वर्षामध्ये तेहतीस टक्क्याचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर आठशे एक्क्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे एकवीस करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळत आहे. चार्ट बघू शकता, कंपनी सपोर्टवर आहे. कधीही कंपनी सपोर्टवर जर खरेदी केली तर आपला फायदा जास्त होऊ शकतो. पंधराशे अडुसष्ट आहे, पंधराशे पन्नासचा हा सपोर्ट आहे आणि पुढं त्याच्याही खाली आली तर हा दुसरा सपोर्ट घेऊ ते घेऊ शकते जवळपास चौदाशे सत्तर ऐंशीचा. इथं तुम्ही बघू शकता हा सपोर्ट चौदाशे सत्तर ऐंशीच्या आसपास हा दुसरा सपोर्ट आहे. दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. कंपनी वरून डिस्काउंट म्हणलं तर ही बावीसशेच्या वर गेलेली कंपनी आज आपल्याला पंधराशे अडुसष्टवर मिळत आहे, म्हणजे चांगलं डिस्काउंट आपल्याला ह्या कंपनीवर मिळत आहे. ही कंपनी आपल्याला भविष्यातही पैसे बनवून देईल. अंडर व्हॅल्यूड मिळत आहे, प्रॉफिट वाढलेत, ई पी एस वाढलेले आहेत, कंपनीचा पी मिडियन पी जवळ ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीत गुंतवणुकीची संधी आपण बघू शकतो. पुढची कंपनी आहे के पी आय ग्रीन. आठशे पासष्टवर कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकता. तीन पॉईंट सत्तावीस टक्के आज ही मायनस झालेली आहे. मार्केट कॅप जर बघितलं तर अकरा हजार तीनशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर सत्तावन्न पॉईंट नऊचा म्हणजे जवळपास अठ्ठावन्नचा पी आहे. आर ओ सी एकवीस पॉईंट सहा, आर ओ ई एकोणतीस पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू पाचशे आहे, एकसष्ट पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि अठ्ठेचाळीस पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ई पी एस जर पाहिले तर प्रॉफिट चांगलं कंपनी जनरेट करत आहे. बघू शकता ई पी एस चांगले वाढले, प्रॉफिट चांगला आहे. वीस पॉईंट पाचचा मिडियन पी आहे, इथं वीस पॉईंट पाचचा. कंपनी अजून बरीच वर ट्रेड करत असलेली पाहायला मिळत आहे. तरीही कंपनी आपल्याला महाग नाही, कारण कंपनी जर ट्रेड करत असेल ई पी एस खाली आणि कंपनी अशी वर ट्रेड करत असेल तर ती महाग म्हणू शकतो, ओव्हर व्हॅल्यूड म्हणू शकतो. परंतु ई पी एसच्या वर कंपनीचा पी अजूनही गेलेला नाही. ह्या कंपनीचे सेल जर बघितले तर मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स चौतीस करोडचे आहेत, ते आता एक हजार एकशे त्र्याऐंशी करोडपर्यंत आले. नेट प्रॉफिट नऊ करोडचं ते एकशे पंच्याण्णव करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ हे चांगली आपल्याला पाहायला मिळते. अशा कंपन्या आपल्याला पैसा बनवून देतात.
तर अशा कंपन्यात ही गुंतवणूक केली पाहिजे. इथं बघू शकता प्रॉफिट ग्रोथ जी आहे पाच वर्षाची एकशे एक टक्के आहे, डबल डिजिट नाही तर ट्रिपल डिजिटमध्ये गेलेली आहे. आणि सेल्स ग्रोथही तीन वर्षाची एकशे सोळा टक्के पाहायला मिळते. म्हणून ही कंपनी आपल्याला पैसा बनवून देऊ शकते, परंतु प्रॉफिटपेक्षा कंपनी इथं आपल्याला जास्त चाललेली पाहायला मिळते. परंतु भविष्यातही ह्या कंपनीला काम मिळणार आहे आणि मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत त्यांना सरकारचं बंधन आहे की तुम्ही सोलार बसून घ्यायला पाहिजे आणि ह्या कंपनीला त्याच्यामुळं काम मिळणार आहे आणि भविष्यामध्ये हिचं प्रॉफिट वाढेल म्हणून आधीच कंपनी ही चाललेली आहे आणि भविष्यातही हिचं प्रॉफिट वाढणारच आहे. त्यामुळं ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करणं कोणताही धोका नाही, प्रॉफिटपेक्षा जरी जास्त चालली असेल तर. आणि या व्यतिरिक्त मोदीचे पाच वर्ष अजून बाकी आहेत, त्याच्यामध्ये अजून कंपनी पुढं जाऊ शकते. रिझर्व्ह जर बघितलं तर सातशे पंच्याहत्तर करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर कर्ज इथं बघू शकता एक हजार छत्तीस करोडचं कर्ज आहे. रिझर्व्हपेक्षा कर्ज थोडंसं जास्त आहे, कंपनी सपोर्टवर येत आहे. बघू शकता आठशे चौसष्टवर कंपनी ट्रेड करत आहे, जवळपास आठशे पन्नासचा हा सपोर्ट आहे, आठशे तीस चाळीसच्या आसपास हा सपोर्ट आहे. आठशे पन्नासलाही तुम्ही ऑर्डर टाकू शकता, दहा वीस रुपये कमी जास्त असले तरी चालतात. वरून जर पाहिलं तर अकराशेच्या वर गेलेली कंपनी आज आपल्याला आठशे पन्नासच्या आसपास मिळत आहे. तर कंपनी चांगली आहे, हिच्यावरही तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर is trip planners, is my trip दुसरं नाव, एकोणचाळीस रुपये चाळीस पैशावर ही कंपनी ट्रेड करते. कमी पैशाची जर कोणा कोणाला कंपनी पाहिजे असेल तर ही कंपनी चांगली आहे. दोन पॉईंट शहात्तर टक्के आजही मायनस झालेली आहे. ह्या कंपनीची मार्केट कॅप जर पाहिलं तर सहा हजार नऊशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर पस्तीसचा आहे, आर ओ सी त्रेचाळीस पॉईंट चार, आर ओ ई तेहतीस पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू एकची आहे, त्रेचाळीस पॉईंट तीनची प्रॉफिट ग्रोथ आणि चौसष्टची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ई पी एस बघा, या कंपनीचे ई पी एस मस्त वाढलेले आहेत. अशा कंपन्या भविष्यात पटीनं पैसा बनवतात. एकसष्ट पॉईंट सहाचा मीडियन पी आहे इथं तुम्ही बघू शकता आणि कंपनी चाळीसच्या खाली ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी अंडर व्हॅल्यूडमध्ये मिळत आहे. ही कंपनी आपल्याला पटीमध्ये पैसा बनवून देऊ शकते. ह्या कंपनीला तुम्ही सोडायला नाही पाहिजे. प्रॉफिट तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ही कंपनी नसेल तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. ट्रॅव्हल क्षेत्र पुढेही चालणार आहे, त्यामुळे ही कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे आणि इथून पुढेही चांगला पैसा आपल्याला ही बनवून देऊ शकते. आणि त्याचबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते, म्हणजे ही एक अजून चांगली गोष्ट आपल्याला ह्या कंपनीमध्ये पाहायला मिळत आहे. सेल्स जर बघितले तर पाचशे अठ्ठ्याण्णव करोडचे सेल्स आहेत दोन हजार तेराला, ते चारशे पंच्याऐंशी करोडचे झालेले आहेत. म्हणजे सेल्स हे कमी झालेले पाहायला मिळतात. परंतु दोन हजार एकवीसपर्यंत जर पाहिलं तर सेल्स एकशे अडतीस करोडचे होते तर चारशे पंच्याऐंशी करोडपर्यंत आले. म्हणजे कोविडपर्यंत हळूहळू हे सेल्स कमी झाले होते, पण कोविडनंतर सेल्स कंपनीनं चांगले वाढवलेले आहेत. नेट प्रॉफिट दोन करोडचं एकशे सत्तावीस करोडपर्यंत आलेलं आहे, म्हणजे प्रॉफिट सेल्सपेक्षाही चांगलं वाढलेलं आहे. इथेही आपल्याला लक्षात येईल की सेल्स जर आहे तर दहा वर्षाची सेल्स जर पाहिलं तर मायनस पाच टक्के आहे, पण प्रॉफिट जर पाहिलं दहा वर्षाचं तर बावन्न टक्क्याचं प्रॉफिट आपल्याला पाहायला मिळते. प्रॉफिटमध्ये कुठेही आपल्याला कमी पाहायला मिळत नाही, त्यामुळे इथेही पैसा कंपनी बनवून देणार आहे, कारण शेअरचं प्राईज हे प्रॉफिटला फॉलो करत असते. त्यामुळं भविष्यामध्ये ही कंपनी दहा वर्षामध्ये बावन्नचं जर प्रॉफिट ग्रोथ असेल तर आपल्याला इथं पंचावन्न, अठ्ठावन्न, साठच्या आसपास सी ए जी आर बनवून देऊ शकते. तर ही कंपनी करोडो रुपये बनवण्याची क्षमता हिच्यामध्ये आहे आणि हिचं प्रॉफिट चांगलं असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. रिझर्व्ह बघू शकता, चारशे एकसष्ट करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर झिरो करोडचं कर्ज आहे. कंपनीनं कर्ज झिरो केलं आहे, ही एक चांगली गोष्ट या कंपनीमध्ये पाहायला मिळते आणि कंपनी सपोर्टच्या जवळ ट्रेड करत आहे. सदोतीस आठ रुपये पन्नास पैशाच्या आसपास सपोर्ट आहे, एकोणचाळीस रुपये त्रेचाळीस पैशावर कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनी वरून जर पाहिलं तर त्र्याहत्तर रुपयावर गेलेली कंपनी आज आपल्याला एकोणचाळीस रुपयावर मिळत आहे. तर ही संधी आहे ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायची. त्याच्यानंतर आहे हिंदुस्तान फूड. ही कंपनी चांगली आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अशा कंपन्या पोर्टफोलिओमध्ये भरून ठेवा, भविष्यामध्ये चांगला पैसा बनू शकतो. पाचशे बहात्तरवर ही ट्रेड करत आहे. एक पॉईंट बावन्न टक्के आज ही मायनस झालेली बघू शकता. मार्केट कॅप सहा हजार पाचशे त्रेपन्न करोडचा आहे. पी जर पाहिला तर सदुसष्टचा पाहायला मिळते. आर ओ सी पंधरा, आर ओ ई अठरा, फेस व्हॅल्यू दोनची आहे, एकवीस पॉईंट सातची प्रॉफिट ग्रोथ आणि त्रेसष्ट पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ई पी एस ह्या कंपनीचेही चांगले वाढलेत, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. बघू शकता चांगले ई पी एस वाढलेले आहेत. मीडियन पी जो आहे शहाऐंशी पॉईंट सहाचा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. म्हणजे कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी आहे, कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. सेल जर बघितले, मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आहेत, चारशे ब्याण्णव करोडचे सेल्स हे आता तीन हजार करोडपर्यंत आले आणि नेट प्रॉफिट जे बारा करोडचं आहे ते सत्त्याण्णव करोडपर्यंत आलेलं बघू शकता. त्यामुळं सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ ही दोन्हीही डबल डिजिट आणि चांगली पाहायला मिळते. त्यामुळे गुंतवणूकदाराला दहा वर्षात पंचावन्न टक्क्याचा सी ए जी आर बनवून दिला आहे, म्हणजे करोडो रुपये ह्या कंपनीनं बनवून दिलेत. एका लाखाचे अठ्ठावन्नचा सी ए जी आर असेल तर एक कोटी बनतात, तर जवळपास तितका पैसा ह्या कंपनीनं बनवला आहे. पाच वर्षाचा पंचेचाळीस, तीन वर्षाचा सतरा आणि चालू वर्षामध्ये सहा, म्हणजे मागच्या तीन वर्षामधून कंपनी चालली नाही हे स्पष्ट इथं दिसत आहे. तर ही त्यामुळं गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर सहाशे तेवीस करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर सातशे तीस करोडचं कर्ज आहे. रिझर्व्हपेक्षा थोडंसं कर्ज जास्त आहे. इथं बघू शकता कंपनीनं ब्रेकआउट दिलेला आहे. हा रेजिस्टन्स वारंवार फेस करत होती कंपनी, इथं ब्रेकआउट दिला आहे आणि कदाचित तिथं सपोर्टवर येऊ शकते. पाचशे तीस पाचशे वीसच्या आसपास कंपनी येईल असं वाटत आहे. पाचशे चौऱ्याहत्तरवर ट्रेड करत आहे, परंतु ज्यांच्याकडे ही कंपनी नाही त्यांना अजूनही वरून पाहिलं तर बरंच डिस्काउंट ह्या कंपनीचं आपल्याला मिळत आहे. साडेसातशेवर गेलेली कंपनी पाचशे चौऱ्याहत्तरवर मिळत आहे. तर ही कंपनी साडेपाचशे च्या आसपास जर आली तर पहिला हप्ता तर लावायला हरकत नाही. ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी आताही खरेदी करायला काही हरकत नाही. कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या चारही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.